नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. अच्छा, विचार करा बरं, असा कोणता खजिना आहे जो सोन्या चांदीपेक्षाही जास्त मौल्यवान आहे आणि तो आपल्या सगळ्यांच्या आजूबाजूला आहे? आज आपण निसर्गाच्या अशाच एका अद्भुत खजिन्याच्या शोधात नेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. बघा, या चित्रातल्या मुलांसारखंच आपणही निसर्गाच्या अगदी जवळ जाणार आहोत. निसर्ग आपल्याला अशा काही गोष्टी देतो ज्यांच्याशिवाय आपण जगण्याचा विचारसुद्धा करू शकत नाही. आणि हेच तर आहेत निसर्गाचे खरे खजिने. आज आपण तेच एक एक करून उलगडून बघणार आहोत. चला, आपल्या पहिल्या खजिन्याला भेटूया. हा एक असा खजिना आहे जो आपल्या सगळीकडे आहे, अगदी आपण जिथे बसलो आहोत तिथेही. पण गंमत म्हणजे तो आपल्याला दिसत नाही. ओळखलं का? बरोबर, तो आहे हवा. कधी श्वास रोखून धरण्याचा प्रयत्न केलाय का? किती वेळ रोखू शकतो आपण? काही सेकंद? आणि मग आपल्याला श्वास घ्यावाच लागतो, नाही का? असं का होतं? कारण आपल्या शरीराला, आपल्या मेंदूला, प्रत्येक छोट्या छोट्या पेशीला सतत एका वायूची गरज असते, तो म्हणजे ऑक्सिजन. ऑक्सिजनशिवाय आपलं शरीर म्हणजे कसं इंधनाशिवाय गाडी, ती चालूच शकत नाही. आपल्याला अनेकदा वाटतं की आपण श्वास घेतो म्हणजे फक्त ऑक्सिजनच आत घेतो. पण इथे एक गंमत आहे. आपण जी हवा आत घेतो ना, त्यात तब्बल 78% नायट्रोजन असतो आणि आपल्याला जगवणारा ऑक्सिजन तर फक्त 21% असतो. विचार करा, त्या 21%ची किंमत आपल्यासाठी किती असेल? हीच हवा जेव्हा वेगाने वाहू लागते तेव्हा तयार होतो वारा. आपण वाऱ्याला पाहू शकत नाही, पण तो आपल्याला नक्कीच जाणवतो. कधी चेहऱ्यावरून अगदी हळूवारपणे, तर कधी झाडांना जोरजोरात हलवताना वाऱ्याची ताकद आपण सगळेच अनुभवतो. हे किती गमतीशीर आहे बघा. एका लहानशा कागदाच्या भिरभिऱ्यामागे आणि या प्रचंड मोठ्या पवनचक्कीमागे एकच शक्ती आहे आणि ती म्हणजे वाऱ्याची ऊर्जा. एकीकडे एक छोटंसं खेळणं आपल्याला आनंद देतं, तर दुसरीकडे त्याच ऊर्जेवर चालणारी पवनचक्की अख्ख्या गावासाठी वीज तयार करते. किती जबरदस्त उपयोग आहे ना हा वाऱ्याचा. हवेइतकाच महत्वाचा, किंबहुना ज्याच्याशिवाय जीवनाचा आपण विचारच करू शकत नाही, असा आपला दुसरा खजिना आतापर्यंत ओळखलं असेलच, तो आहे पाणी. जरा आठवून बघा बरं, आज सकाळी उठल्यापासून आपण किती वेळा पाणी वापरलं? पिण्यासाठी, अंघोळीसाठी, स्वयंपाकासाठी. अरे बापरे, आपली यादी तर संपणारच नाही. म्हणूनच तर म्हणतात ना, पाणी हेच जीवन आहे. आपल्याला असं वाटू शकतं की पृथ्वीचा 70%हून अधिक भाग पाण्यानेच व्यापलेला आहे, मग पाण्याची काळजी कशाला करायची?
पण खरी गोष्ट काय आहे माहितीये? यातलं बहुतेक पाणी समुद्राचं म्हणजे खारं पाणी आहे. आपल्या वापरासाठी उपलब्ध असलेलं गोडं पाणी खूपच कमी आहे आणि म्हणूनच ते खूप मौल्यवान आहे. पाणी वाचवणं अजिबात अवघड नाहीये. फक्त काही छोट्या सवयी लावून घ्यायच्या आहेत, जसं की दात घासताना नळ उगाच चालू न ठेवता बंद ठेवणं किंवा शावरऐवजी आपल्या नेहमीच्या बादलीने आंघोळ करणे. या गोष्टी दिसायला अगदी छोट्या वाटतात, पण यातून आपण अक्षरशः हजारो लिटर पाणी वाचवू शकतो. पाणी वाचवण्याची गरज आज जेवढी आपल्याला आहे तेवढीच आपल्या पूर्वजांनाही होती. डावीकडे बघा, ही आहे आजची पद्धत. याला म्हणतात रेन वॉटर हार्वेस्टिंग. आणि उजवीकडे आहे जुनी पारंपरिक बावडी. म्हणजे बघा, पद्धती बदलल्या पण पाण्याचं महत्त्व तेच राहिलं. आता आपण भेटूया आपल्या सौरमालेच्या राजाला. हा एक असा खजिना आहे जो पृथ्वीवरच्या प्रत्येक जीवाला ऊर्जा देतो. हा आहे आपला तिसरा आणि सगळ्यात शक्तिशाली खजिना, सूर्य. आपल्याला माहितीये का, पृथ्वीवर आपण जे काही अन्न खातो त्याची सुरुवात कुठून होते? ती होते सूर्यप्रकाशापासून. वनस्पती सूर्यप्रकाशाचा वापर करून प्रकाश संश्लेषण नावाच्या एका जादुई प्रक्रियेने स्वतःचं अन्न स्वतःच बनवतात आणि मग आपण त्या वनस्पती खातो. सूर्याच्या ऊर्जेचा एक सोपा आणि रोजच्या जगण्यातला अनुभव म्हणजे ओले कपडे वाळवणे. सूर्यप्रकाशातील उष्णतेमुळे कपड्यांमधलं पाणी वाफ होऊन उडून जातं आणि आपले कपडे अगदी छान कोरडे होतात. आणि आता तर विज्ञानाने अशी काही जादू केली आहे की आपण सूर्याच्या या ऊर्जेला पकडून ठेवू शकतो. घरांच्या छतावर दिसणारे हे सौर पॅनल तेच काम करतात. ते सूर्यप्रकाश शोषून घेतात आणि त्यापासून वीज तयार करतात, ज्यामुळे आपली घरं आणि शहरं प्रकाशमान होतात. तर आपल्या या खजिन्याच्या पेटीत आपण काय काय जमा केलं? चला एकदा पटकन नजर टाकूया आणि काही महत्त्वाचे नवीन शब्दही शिकून घेऊया. तर आज आपण निसर्गाचे तीन अनमोल खजिने पाहिले. एक म्हणजे हवा, जी आपल्याला श्वास घेण्यासाठी ऑक्सिजन देते. दुसरं म्हणजे पाणी, जे सर्व सजीवांसाठी जीवन आहे. आणि तिसरं म्हणजे सूर्य, जो या संपूर्ण पृथ्वीला ऊर्जा पुरवतो. आजचा आपला पहिला नवीन शब्द आहे पवनचक्की. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर वाऱ्याच्या ताकदीवर चालणारं एक मोठं चक्र, जे फिरता फिरता आपल्यासाठी वीज तयार करतं. आपला दुसरा शब्द आहे नैसर्गिक संसाधने. याचा सरळ अर्थ आहे निसर्गाकडून मिळणाऱ्या सर्व उपयोगी वस्तू. आपण ज्या खजिन्यांविषयी आता बोललो ना, ते सर्व म्हणजे हवा, पाणी, सूर्यप्रकाश, हे सगळं नैसर्गिक संसाधनेच आहेत. आणि तिसरा महत्त्वाचा शब्द जीवाश्म इंधन, म्हणजे पेट्रोल, डिझेल, कोळसा यांसारखी इंधनं. ही लाखो वर्षांपूर्वी जमिनीखाली गाडल्या गेलेल्या वनस्पती आणि प्राण्यांपासून तयार होतात, म्हणूनच ती खूप मर्यादित प्रमाणात उपलब्ध आहेत. महात्मा गांधीजींचं हे वाक्य किती खरं आहे नाही का?
निसर्ग आपल्या सगळ्यांच्या गरजा नक्कीच पूर्ण करू शकतो, पण जर कोणी हाव केली तर तो साठा अपुराच पडणार. म्हणूनच या नैसर्गिक खजिन्याचा वापर आपण जपून करायला हवा.
तर मग आता एक विचार करायला लावणारा प्रश्न. घरी पाणी वाचवण्यासाठी असा कोणता एक सोपा उपाय आहे जो प्रत्येकजण अगदी सहजपणे करू शकतो? याबद्दलचे विचार खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा.
जर निसर्गाच्या या खजिन्याची माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोचवण्यासाठी शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात.